थँक्यू सर्वांना विनंती आहे जे बॅनर्स आहेत त्या बॅनर्स एका ठिकाणी जमा करून आपण कुठेही कचरा करू नये आमचे व्हॉलंटियर्स बॅनर्स जमा करतायत ते बॅनर त्यांच्याकडे द्यावे पायकार बॅनर्स आमच्या वॉलंटियर्सकडे द्यावे द्यावे

아들은 걱정하나 चंद्रपूर स्त्री रोग संघटना ज्याला चंद्रपूर ऑब्स्टेट्रिक्स गायनिक सोसायटी म्हणतात त्याची मी अध्यक्ष आहे हे जे कोलकाताला जे क्रूरतेचं कांड झालेला आहे आमचीच एक भगिनी आमच्यातलीच एक मुलगी जी रेसिडेंट डॉक्टर होती तिचा बिल्कुल अमानुषपणे बलात्कार करून तिची हगी हत्या करण्यात आली तिचा ड्यूटी आवज मध्ये ती मुलगी ड्यूटी करत होती आणि फरत से आ, सा है, है। आमी आमी हे परत एकदा आमच्या स्त्रियांच जे सुरक्षेचा प्रश्न आहे तो चव्हाट्यावर आणण्यात आला आहे जेव्हा आम्ही डॉक्टर्स ड्युटी करत असतो तेव्हा आम्ही हे बघत नाही की रात्रीची वेळ आहे की सकाळची वेळ आहे आणि अशा अशा याच्यात आम्ही रात्रभर कधी कधी चोवीस काय छत्तीस काय अठ कितीतरी बहात्तर बहात्तर तास सतत आम्ही ड्युटी करत असतो तर त्याच्यामध्ये साहजिकच आहे की काही थकवा जाणवणार काही आणि ती जस्ट आपला थकवा थोडासा घालवायला कुठेतरी तिने एक नॅप घेतला आणि त्याच्यासोबतच तिला काळाने झडप घातली तर अशी घटना जी अशी क्रूरतेचा संदेश देत देण्यात आला आहे तिच्यामध्ये पण काय झालं शेवटी जे त्याच्यामधले विक्टीम होते किंवा तिच्या आई वडिलांचं हे म्हणणं आहे की जे है जे गुन्हेगार आहेत ते प्रॉपर त्यांना पकडल्या गेलं नाही आहेत कोणाकोणालाच पकडल्या गेलं आहे आणि आमची ही मागणी आहे की सगळ्याचे सगळे जे गुन्हेगार आहेत त्याच्यामधले पकडलं जावं आणि ताबडतोब यांचा फास्ट ट्रॅक वर मोकदमा चालण्यात यावं आणि यांना फाशीची शिक्षा सरळ हँड दिल द्यास ही शिक्षा सुनावण्यात आली त्याच्यासोबतच आताच अलीकडे बदलापूर मध्ये जी घटना घडली आहे ती अजून एक अमानवतेची घटना आहे की त्या दोन चिमुकल्या ज्या मुली आहेत त्यांच्यावरही कुठेतरी बलात्कार करण्यात आला त्याचा सुद्धा आम्ही याद्वारे निषेध करतो धन्यवाद नमस्कार मी डॉक्टर समृद्धी अंचवार आज कलकत्ता इथे झालेल्या अमानुष घटनेच्या निषेधार्थ आम्ही इथे आलेलो हो। आहोत आज आय एम एचे सर्व डॉक्टर त्यासोबत होमिओपॅथिक आयुर्वेदिक मेडिकल स्टुडंट मार्ड असोसिएशन खूप सारे मेडिक, मेडिकल असोसिएशन आमच्यासोबत आलेले आहे आज इथे खूप सारे एनजीओ पण जॉईन झालेले आहे या आहे की आम्ही निषेध करतो आणि गव्हर्नमेंटला आम्ही एकच एक अपील करतो की आज खूप फिमेल डॉक्टर काम करत आहे त्यांच्या सेफ्टीची जिम्मेदारी गव्हर्नमेंटची आहे आज आम्ही लोकांचा जीव वाचवतो तर आमच्या जीवाचंही आम कोणीतरी संरक्षण केलं पाहिजे अशा अमानुष घटनेचा आम्ही निषेध करतो आणि ह्याच्या मोठेचा उद्देश हाच आहे की पुढे अशी घटना घडली नाही पाहिजे आणि गव्हर्नमेंटने जे पाहिजे ते प्रिव्हेंटिव्ह स्टेप घेतले पाहिजे डॉक्टरांच्या सेफ्टीसाठी धन्यवाद कलकत्ता येथील आरजी कार मेडिकल कॉलेज येथील दुसऱ्या वर्षाच्या चेस्ट मेडिसिनच्या महिला डॉक्टरवर जो निर्गुण अत्याचार झाला तिच्यावर सामूहिक बलात्कार झाला आणि तिची हत्या झाली त्याचबरोबर मागच्या आठवड्यामध्ये आपल्या बदलापूर येथे सुद्धा तीन वर्षीय दोन बालिकांवर लैंगिक अत्याचार झाला अशा प्रकारचे अत्याचार हे देशात सगळीकडे घडत आहेत त्या सर्व घटनांची निंदा करण्यासाठी आम्ही चंद्रपुरातील सर्व डॉक्टर्स असोसिएशन सर्व मेडिकल स्टुडंट्स सर्व कॉलेजचे सर्व व्यापारी असोसिएशन रोटरीज या सर्व चंद्रपूरकरांच्या वतीने हा निषेध रॅली आज आयोजित करण्यात आलेली होती धन्यवाद